नमस्कार. मोहितराव इंदूला बोलतो, काय इंद्रायणी सोपानवाडीकर तुम्ही, अहो तुम्ही असं कसं काय वागू शकता? अहो तुमच्या मित्राशी तर तुम्ही गुलुगुलू बोलत असता आणि आम्ही तुम्हाला भेटलो आणि आम्ही तुमच्याशी बोलायचं म्हटलं तर तुम्ही मात्र अगदी कुत्र्यासारखे फटकारता. तेव्हा मात्र इंदूला खूपच राग येतो आणि इंदू बोलते, एक मिनिट, नीट बोलायची आधी मर्यादा ठेवा. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. तुम्ही माझ्याशी या पद्धतीने बोलू शकत नाही. तुमची हिंमतच कशी झाली माझ्याशी या पद्धतीने बोलायची? एखाद्या स्त्रीबद्दल किंवा मुलीबद्दल बोलताना जरा तरी विचार करा. तेव्हा मात्र मोहितराव बोलतात, खरं सांगायचं तर इंद्रायणी सोपानवाडीकर, आम्ही तुम्हाला सांगितलं आम्ही तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करू, पण तुम्ही मात्र आमची एक इच्छा पूर्ण करा. तेव्हा मात्र इंदू बोलते, आता जर का तोंडातून एक जरी शब्द काढलाच ना तरीसुद्धा विसरून जाईन की तुम्ही कोणीतरी मोठे व्यक्ती आहात. तुमची चांगलीच धिंड काढेन आणि अशी तशी धिंड काढणार नाही तर तुम्हाला चांगलाच धडा शिकवेन. आता तर मी तुम्हाला सोडणारच नाही. लवकरात लवकर तुमची अशी व्यवस्था करेन की तुम्हाला कळणारच नाही. तेव्हा मात्र रागिणी मोठ्यानी मोहितराव बोलतात, लिमिट क्रॉस करू नका, नाहीतर आम्हाला सुद्धा काय करता येईल ना ते तुम्ही बघतच बसाल आणि आम्ही मात्र खूपच डेंजर करू, तुम्ही मात्र याचा विचारच करू शकत नाही. तेव्हा मात्र इंदूला खूपच राग येतो आणि इंदू सटकन अशी मोहितरावच्या कानाखाली मारते. तेव्हा मात्र मोहितरावचा राग अनावर होतो आणि मोहितराव इंदूची ओढणीच धरतो. तेवढ्यात गोपाळ तिथून जात असतो आणि गोपाळ हे दृश्य बघतो. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने ओरडतो, मोहितराव आता तर तुला सोडतच नाही. आणि मोहितराव खाली खूपच घाबरलेला असतो आणि तो म्हणतो, एक मिनिट, उगाच तुम्ही अर्थाचा अनर्थ करू नका. त्यावेळेला गोपाळ मात्र मोहितरावच्या सटकन अशी कानाखाली मारतो आणि त्याला चांगलंच तुडवतो. त्यावेळेला मोहितराव खूपच घाबरतो आणि मोठ्याने बोलतो, हे बघा, उगाचच तुम्ही अर्थाचा अनर्थ करताय, प्लीज नीट समजून घ्या, मी काहीही केलेलं नाही, प्लीज असं वागू नका तुम्ही माझ्याशी, प्लीज. तेव्हा मात्र मोहितराव बोलतो, गप्प बसायचा, आता तर माझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आणि खरं सांगायचं तर आता तुमचं तोंड बंदच ठेवा. जर का तुमच्या तोंडातून एक जरी शब्द काढलात ना तर बघा. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तुडव याला, असं तसं नाही, चांगलंच तुडव. गोपाळ जर का तू याला तुडवलंस तर बरं होईल. अरे हा माणूस खरंच खूप बेकार आहे, मला जेव्हा जेव्हा भेटला तेव्हा तेव्हा माझ्याबद्दल घाणेरडे शब्द बोलत आला. या माणसाला मात्र मला अजिबात सोडायचं नाही, याला त्याची लायकी दाखवायचीच आहे आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र मोहितराव चांगला चकित पडलेला असतो. मोहितरावला चांगलाच धक्का बसलेला असतो. त्यावेळेला मोहितराव म्हणतो, पुरे, आता सगळ्याच गोष्टी संपल्या, आता काही झालं तरीसुद्धा मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. तेव्हा मात्र मोहितराव खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोठ्यानी गोपाळ म्हणतो, चल निघ, नाहीतर गावातून तुझी धिंड काढेन. अरे एका मुलीच्या अब्रूवरती हात घालतोस तू, लाज नाही वाटत तुला? खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या माणसाला तर तुडवलं पाहिजे. तेव्हा मात्र मोहितराव बोलतात, प्लीज गोपाळ, अरे पुरे, हा विषय इथल्या इथे बंद कर, उगाच हा विषय वाढवू नकोस, नाहीतर उगाचच लोकांच्या मनात नाही नाही ते गैरसमज निर्माण व्हायचे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, नाहीतर मग तुमच्या काही गोष्टी होऊच शकत नाहीत ना, तुम्हाला भीती वाटत असेल. तेव्हा लगेच मोहितराव म्हणतात, प्लीज सांगितलंय तेवढं पुरे कर, यापुढे या मुलीच्या वाटेला मी जाणार नाही. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, हिच्याच नाही कोणत्याच मुलीच्या वाटेला परत जायचं नाही, आणि जर का जायचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा तुझी अवस्था खूपच बिकट करेल आणि तू मात्र स्वतःला माफ करू शकणार नाहीस. तेव्हा मात्र मोहितराव खूपच हादरलेला असतो. त्यावेळेला मात्र मोहितराव लगेच गोपाला म्हणतो, मी नाही जाणार सांगितलं ना, आता प्लीज इथल्या इथे हा विषय थांबवा आणि प्लीज हा विषय आता काढू नका. तेव्हा गोपाळ बोलतो, इंदू, या माणसाने जर का तुला पुन्हा त्रास दिला ना तर तू मला सांग, या माणसाची कशी अवस्था करतो ना ते बघ, या माणसाला त्याची लायकीच दाखवेन. काही झालं तरीसुद्धा या माणसाला मी सोडणार नाही. खरं सांगायचं तर मला लवकरात लवकर या सर्व गोष्टी क्लिअर करायच्या आहेत आणि लवकरात लवकर सगळं व्यवस्थित करायचं आहे. त्यावेळेला मात्र तो खूपच चिडलेला असतो आणि गोपाळ इंदूला घेऊन तिथून निघून जातो. त्यावेळेला गोपाळ इंदूला बोलतो, इंदू अगं ह्या माणूस तुला त्रास देत होता, तुला एवढा त्रास देत होता तरीसुद्धा तू मला सांगितलं नाहीस. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ मी कोणत्याच गोष्टींना घाबरत नाही, खरं सांगायचं तर मला घाबरून काय करायचं आहे, आणि गोपाळ मी तुझ्या सोबत आहे त्यामुळे तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, या माणसाला हलक्यात घेऊ नकोस, कारण हा माणूस एक नंबरचा तिरसट आहे आणि खरं सांगायचं तर या माणसाला अद्दल ही घडवलीच पाहिजे. तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही, ह्याला कसं घ्यायचं आणि कसं हँडल करायचं ते माझं मी बघेन. त्यावेळेला मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि गोपाळला खूपच राग आलेला असतो. तर इकडे व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू एवढं सगळं झालं तरीसुद्धा तू मला का सांगितलं नाहीस? इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर या सर्व गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजेत आणि लवकरात लवकर हे सर्व काही व्यवस्थित झालं पाहिजे. आता काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी मी कोणालाच माफ करणार नाही.
तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इंदूला खूपच राग आल्यानंतर मोठ्याने इंदू बोलते, पुरे, आता या सर्व गोष्टी पुरे करा, मला यासंबंधी काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय आणि एवढा त्रास होतोय की मी कोणाला सांगूच शकत नाही, पण लवकरात लवकर सगळं काही मी नीट करेनच आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडतो. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, काही काळजी करायची गरज नाही, मी आहे ना, मी सगळं काही व्यवस्थितच करेन आणि मी सोबत असताना कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच हादरतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला यासंबंधी काही बोलायचं नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर या सर्व गोष्टी मला क्लिअर करायच्या आहेत आणि लवकरात लवकर हे सर्व काही मला नीट करायचं आहे. तेव्हा मात्र गोपाळ व्यंकू महाराजांना बोलतो, व्यंकू महाराज तुम्ही काळजी करू नका, मी सगळं व्यवस्थित पार पडेन. तेव्हा मात्र गोपाळ बघतच राहतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळ लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पाडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.